चला नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. बघा काय आहे, प्रकार नंबर दहा आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार एकोणीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे. काय म्हटलं, चार अंकी मोठ्यात मोठी संख्या आणि चार अंकी लहानात लहान संख्या यांची काय करा, बेरीज किती आहे. आता पहिले आपल्याला मोठ याच्यात कन्सेप्ट आपल्याला हे विचारलं आहे की मोठ्यात मोठी काय आणि लहानात लहान काय. आता तुम्हाला पहिले मोठ्यात मोठी काय हे सांगतो मी. बघा, मोठ्यात मोठी आणि लहानात लहान, हे तर लहानात लहान आहे बरं का, हे फक्त समजून घ्या, लहानात लहान आहे, ही टायपिंग मिस्टेक आहे, लहानात लहान आहे संख्यांची बेरीज किती. आता काय आपल्याला जर विचारला एक अंकी मोठ्यात मोठी संख्या किती तर नऊ, मोठ्यात मोठी दोन अंकी किती तर दोन वेळेस नऊ, मोठ्यात मोठी तीन अंकी किती तर तीन वेळेस नऊ, मोठ्यात मोठी चार अंकी जर विचारली तर चार वेळेस नऊ, म्हणजे एकंदरीत मोठ्यात मोठी पाच अंकी विचारली तर पाच वेळेस नऊ. म्हणजे एकंदरीत तुम्हाला समजत असेल की मोठ्यात मोठी जर विचारली तर जेवढ्या वेळेस जी संख्या विचारली आहे, समजा सात मोठ्यात मोठी सात अंकी संख्या कोणती तर सात वेळेस नऊ लिहून टाकायचं. मोठ्यात मोठी आठ वेळेस विचारली आठ अंकी संख्या तर आपण आठ वेळेस नऊ लिहायचं. मोठ्यात मोठी जेवढी विचारली तेवढ्या वेळेस नऊ लिहून टाकायची. आता लहानात लहान काय, लहानात लहान एक अंकी संख्या काय आहे तर एक आहे, सर्वात लहान संख्या एकच आहे ना. लहानात लहान दोन अंकी काय आहेत, एक वर एक शून्य. लहानात लहान तीन अंकी काय आहेत, एक वर दोन शून्य, म्हणजे हे तीन अंकी बनवून राहिले ना. तर लहानात लहान चार अंकी काय आहेत, एक वर तीन शून्य. चालेल, लहानात लहान पाच अंकी जर विचारली आपल्याला तर एक वर किती, चार शून्य, म्हणजे ही बनते लहानात लहान. लहानात लहान जेवढी अंकी विचारली त्याच्यातून एक कट करून बाकी शून्य लिहून टाकायचे. म्हणजे पाच अंकी विचारली तर एक लिहिलं आहे, त्याच्यावर आपण चार शून्य, म्हणजे अंक किती बनले, पाच अंकी बनली. आता चार अंकी विचारले आपल्याला एक वर तीन शून्य दिले आपण, तर ही झाली चार अंकी. मग हीच कन्सेप्ट आहे या गणितामध्ये. तुम्हाला मोठ्यात मोठी ही कन्सेप्ट आणि लहानात लहान ही कन्सेप्ट, ह्या दोन्ही कन्सेप्ट समजणं गरजेचं होतं. जर ह्या दोन्ही कन्सेप्ट तुम्हाला जर समजल्या असतील आणि समजत असेल तर हा गणित एकदम सोपा आहे, काही अवघड नाही. कारण की आपण बेरीज तर पहिल्या प्रकारामध्ये शिकलो ना, पण या प्रकारामध्ये मोठ्यात मोठी काय आणि लहानात लहान काय ही कन्सेप्ट पेपर सेटरला आपल्याकडनं अपेक्षित होती. म्हणून पो सोलापूर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार एकोणीसमध्ये हा प्रश्न आपल्याला दिलेला आहे. चल काय आहे, आता तुम्हाला मोठ्यात मोठी कन्सेप्ट समजली आणि लहानात लहान ही पण कन्सेप्ट तुम्हाला समजली. चला आता काय करायचं आहे, चार अंकी मोठ्यात मोठी, चार अंकी मोठ्यात मोठी काय सर, तर चार वेळेस नऊ, हे आपण आता शिकलो ना, हे चार वेळेस नऊ. आता चार अंकी लहानात लहान काय सर, तर एक वर तीन शून्य, म्हणजे ही चार अंकी बनली लहानात लहान. यांची काय म्हटलं बेरीज, नऊ आणि शून्य किती, नऊ, नऊ आणि शून्य नऊ, नऊ आणि शून्य नऊ, नऊ आणि एक किती, दहा. म्हणजे उत्तर काय आलं आपलं दहा हजार नऊशे नव्याण्णव आहे असं ऑप्शनमध्ये, तर हो ऑप्शन क्रमांक एक सर, एवढं सोपं आहे. आणि जर तुम्हाला हेच ऑप्शन दिले असतं डायरेक्ट असं, हा प्रश्न एकदम सोपा झाला असता ना. मग त्याच्यासाठी हा बेरजेचाच प्रश्न आहे, पण त्यांनी फक्त मोठ्यात मोठी आणि लहान लहान लहानात लहान काय ही कन्सेप्ट तुम्हाला विचारली होती आणि ही कन्सेप्ट समजणं तुम्हाला पेपर सेटरला अपेक्षित होतं. सर ठीक आहे, हे प्रश्न तुम्हाला समजलं असेल. जर प्रश्न समजत असेल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल आणि कंटेंटमध्ये क्वालिटी आहे असं तुम्हाला जर वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त. चला बघा आता एक्झाम्पल दुसरा बघा. प्रकार आपण दावा बघतोय बेरजेवरतीच, म्हणजे तुम्हाला बेरजेवरतीच पोलीस भरतीमध्ये किती डीपमध्ये प्रश्न विचारतात याचा अंदाज तुम्हाला येत असेल. आता प्रकार दहा बघितले आपण, अजून पुढे यांचे प्रकार आहेत. बघा काय आहे, काय आहे तीन अंकी मोठ्यात मोठी आणि तीन अंकी लहानात लहान संख्या यांची बेरीज विचारले. आता मोठ्यात मोठी काय ही कन्सेप्ट आपण बघितली, लहानात लहान काय ही पण आपण कन्सेप्ट बघितली. किती आहे तीन अंकी मोठ्यात मोठी म्हणजे तीन वेळेस नऊ सर, बरोबर. चला आता तीन अंकी लहानात लहान काय, एक वर दोन शून्य यांची काय विचारले आपल्याला बेरीज. नऊ आणि शून्य किती नऊ, नऊ आणि शून्य किती नऊ, नऊ आणि एक किती दहा, म्हणजे उत्तर काय आलं एक हजार नव्याण्णव आहे असं ऑप्शनमध्ये. हो सर, ऑप्शन क्रमांक तीन एक हजार नव्याण्णव हे आपलं असेल उत्तर. एवढं सोपं, काही अवघड नाही, फक्त मोठ्यात मोठी काय आणि लहानात लहान काय ही कन्सेप्ट जर तुम्हाला व्यवस्थित समजली तर गणित एकदम सोपं आहे. आणि जर तुम्हाला समजलं नाही तर मग गणित अवघड आहे. सर्व आपल्या अंडरस्टँडिंगवरचा प्रकार आहे, तुम्हाला अंडरस्टँडिंग किती होतं आहे आणि किती होत नाही याच्यावर तुम्हाला अवलंबून आहे. ठीक आहे, बघा काय आहे एक्झाम्पल तिसरा आहे. बघा काय म्हणते, पाच अंकी लहानात लहान संख्या आणि पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या यांची विचारली आपल्याला बेरीज. मग पाच अंकी लहानात लहान काय, एक वर सर चार शून्य, हे चार शून्य लिहिले. मग पाच अंकी मोठ्यात मोठी काय आहे तर पाच वेळेस सर नऊ, बस हेच आपलं आहे. मग याची आता आपल्याला विचारले बेरीज तर बेरीज करा, शून्य आणि नऊ नऊ, शून्य आणि नऊ नऊ, शून्य आणि नऊ नऊ, शून्य आणि नऊ नऊ, एक आणि नऊ किती दहा, म्हणजे आपलं उत्तर काय आलं एक लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव आहे असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक एक लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव हे आपलं असेल उत्तर. तर अशा प्रकारे मित्रांनो हे गणित एकदम सोपे आहे, फक्त व्यवस्थित तुम्ही सराव करा. जर व्हिडिओ तुम्हाला हा समजत नसेल तर व्हिडिओ परत बघा, जोपर्यंत तुम एकदा तुमचं आकलन झालं, एकदा तुम्हाला समजलं की मग काहीच अशक्य नाही, एकदम सोपं आहे. चला.
आता बघा, तर हा प्रकार नंबर बघूया आपण अकरा. आता प्रकार नंबर अकरामध्ये काय आहे, एक दोन व तीन हे अंक एका संख्येत एकदा वापरून तयार होणाऱ्या संख्यांची तर एकूण बेरीज किती हे आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर काय करायचं आहे, एक दोन तीन आहे ना, म्हणजे हे तीन संख्या आहेत, तीन संख्या आहेत आणि ह्या तीन संख्या आहेत. मग काय करायचं, पहिले ह्या तीन अंकी संख्या आहेत ना, तीन अंक आहेत हे, एक गुणीला दोन गुणीला तीन करायचं आहे. तीन दोन्ही सहा, सहा एक सहा, आणि यांची काढायची आपल्याला सरासरी. मग तीन अंक आहेत ना, मग तीनने आपण याला भागणार, तीन दुनी सहा, म्हणजे उत्तर केलं आपलं फायनल दोन. आणि अंक कोणते आहेत, अंक हेच आहेत. या अंकाच्या जागेवर दुसरा पण अंक असेल का पहा, इथे समजा सपोज हे नाही आहे, इथे समजा दोन आहे, इथे पाच आहे, सात आहे, मग आपण यांची बेरीज करणार. आता इथे एक दोन तीन आहे ना, तर मग एक अधिक दोन अधिक तीन हे आपण असं करणार. मग यांची बेरीज किती असेल, पाच आणि सहा. आता तिसरी स्टेप काय असेल, सहा आणि दोन यांचा करायचा आपल्याला गुणाकार, सहा गुणीला दोन, साईन दुनी बारा. बस हे एवढं असं सॉल्व करत यायचं. पहिले काय केलं आपण, तीनही संख्यांचा गुणाकार केला, त्याला तीनने भागलं, त्यांची सरासरी काढले दोन. मग तीन जी संख्या आहे त्यांचा आपण अधिक केलं, उत्तर आलं सहा. मग सहा आणि दोनचा आपण केलं गुणाकार. आता पुढे आता पुढे काय करायचं आहे, तीन ग्रुप करायचे, एक दोन तीन, कारण की तीन अंक आहेत ना, मग तीन अंकमध्ये हे बारा बारा टाकून द्यायचे, हे बारा, हे बारा आणि हे बारा. चला बस यांची फक्त आता बेरीज करायची आहे. आता बारामधून एक घ्यायचा आपण खाली, बाराशे बारा तर आपण घेत नाही, काय घेतो आपण बाराशे दोन, हातच्याला किती एक आहे, एक याच्यामध्ये टाकायचा, बारा आणि एक किती झाले तेरा, तेराशे तीन, उरला किती ह्याच्या ह्याच्या एक याच्यात टाकायचा, बारा आणि एक तेरा. आता इकडे अंकच नाही ना, तेराशे काय असेल मग तेरा, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल एक हजार तीनशे बत्तीस. तर अशा प्रकारे तुम्ही या प्रश्नाला सॉल्व करू शकता. एक हजार तीनशे बत्तीस ऑप्शन क्रमांक तीनमध्ये आहे. आणि हा प्रश्न मित्रांनो सोलापूर पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये लेटेस्टमध्ये आलेला हा प्रश्न आहे. तर असे प्रश्न फक्त याच्यामध्ये काय आहे हे स्टेप व्यवस्थित लक्षात ठेवा आणि इथे बेरीज काय होतं हे बेरीज फक्त व्यवस्थित करा. एकदा जर तुम्हाला समजलं तर सर्व सोपं आहे. ठीक आहे, चला चला फक्त व्हिडिओमध्ये काही इम्प्रूव्हमेंटची गरज असेल, काही तुम्हाला क्वेरी असेल तुमच्या, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करा, असं नाही तर त्याच्यामध्ये आपण इम्प्रूव्हमेंट करू शकतो. चला ठीक आहे. आता बघा, दोन तीन चार हे अंक एका संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या संख्यांची एकूण बेरीज किती आहे. मग आपण काय करणार, दोन तीन चार, पण हे अंक किती आहेत, तीन आहेत ना, एक दोन तीन आहेत ना, मग आपण काय एक गुणीला दोन गुणीला तीन म्हणजे काय उत्तर येईल, तीन दोन्ही सहा, सहा एक सहा. मग आपण तीनने भागणार, एक दोन तीन अंक आहेत ना, मग हे तीनने भागणार, तीन दोन्ही सहा. बस, ही आपली पहिली स्टेप असेल. आता दुसरी स्टेप काय आहे, हे अंक घ्यायचे. मागच्या उदाहरणामध्ये एक दोन तीन, आता हे अंक घ्यायचे, दोन अधिक तीन अधिक चार, चार आणि तीन किती सात, सात आणि दोन नऊ. बस, आता तिसरी स्टेप काय असेल, नऊ आणि दोन यांचा करा गुणाकार, नऊ गुणिला दोन किती होतं अठरा. आता अठरा आलं तर मग तीन ग्रुप आहे ना, तर तीन ग्रुप आहे, एक दोन आणि तीन हे ग्रुप केले आणि हे अठरा अठरा त्याच्यात टाकून द्या, हे अठरा, हे अठरा आणि हे अठरा. बस यांची आता करा बेरीज. अठराशे काय येईल खाली आठ, हातच्याला किती एक, अठरामध्ये एक टाकलं तर किती होईल एकोणीस, एकोणीसशे नऊ, उरला हातच्याला एक, मग इकडे टाकला मग किती एकोणीस, एकोणीसशे एकोणीस, म्हणजे उत्तर काय तुमचं एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. तर अशा प्रकारे ऑप्शन क्रमांक दोन. तर अशा प्रकारे तुम्ही या प्रश्नाला सॉल्व करू शकता. काही अवघड नाही, सोपं आहे. फक्त याच्यावर तुम्हाला करणं काय आहे, प्रॅक्टिस. ती एक म्हण आहे ना, practice make a perfect man. तर हे जेवढं तुम्ही सराव करसाल तेवढं तुम्ही परफेक्ट होत जासाल. तर त्याच्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त सराव करणं गरजेचं आहे. आणि हे जे व्हिडिओ आहेत ना मित्रांनो, हे क्वालिटी व्हिडिओ आहेत. या व्हिडिओ तुम्हाला याच्यामध्ये जो कंटेंट आहे ना, तो कंटेंट एकदम क्वालिटी आणि परफेक्ट भेटेल आणि ए टू झेड भेटेल. म्हणजे बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना मी हे एक आश्वासन देतो की याच्या बाहेर तुम्हाला काही गणितामध्ये करायचीच गरज नाही. एवढा व्हिडिओ फक्त व्यवस्थित आणि प्रॉपर करा. एवढे व्हिडिओ जर प्रॉपर केले तर तुम्हाला बाहेर कुठं भटकायची गरज नाही, ना कोणतं पुस्तक वाचा, ना कोणते नोट्स वाचा, ना काहीच करायची गरज नाही. आरामात तुम्ही पंचवीसपैकी पंचवीसपैकी तेवीस प्लस मार्क घेणार, ही माझी तुम्हाला गॅरंटी आहे. आरामात पंचवीसपैकी तुम्हाला तेवीस प्लस मार्क येतील. फक्त याच्यासाठी काय करावं लागेल, फक्त व्हिडिओ बघून सोडून द्यायचं नाही. जोपर्यंत व्हिडिओ समजत नाही तोपर्यंत व्हिडिओ बघायचा. एक वेळेस बघा, दोन, याच्यासाठी तुम्हाला पैसे लागत नाही ना, तर फ्री ऑफ कॉस्ट आहे ना. तर फ्रीचं मूल्य समजा, फ्री आहे म्हणून ते काही असं नाही, फ्री असेल म्हणून क्वालिटी नाही असं विचार करू नका. तुम्हाला जर खरोखर, आणि हा हे जे बनवतो आहे मी फक्त त्या विद्यार्थ्यांसाठी बनवतो आहे की ज्या विद्यार्थ्यांची करायची इच्छा आहे. ठीक आहे, चल चल आता एक्झाम्पल बघा, तिसरा बघा, याचं उत्तर सांगा काय आहे. चल काय आहे, तीन चार पाच हे अंक एका संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या संख्यांची एकूण बेरीज किती. तर काय आहे, हे तीन अंक आहेत, म्हणजे एक तीनच अंक आहेत ना, गुणीला दोन गुणीला तीन, तीन दोन्ही सहा, सहा एक सहा, हे तीन अंक आहेत म्हणून तीनने भागायचं आहे, तीन दोन्ही सहा, म्हणजे उत्तर केलं तुमचं दोन. आता दुसरी स्टेप काय आहे, हे जे अंक आहेत हे अंकांची बेरीज करायची, तीन अधिक चार अधिक पाच, पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा.
ठीक आहे. आता बारा, आता बारा गुणीला दोन करायचा, बारा गुणीला दोन, बारा दुनी चोवीस, हे चोवीस. आता बस तेच. आता पुढे तीन अंक आहेत ना, तर तीन ग्रुप करायचे, एक दोन आणि तीन. आता हे तीन ग्रुप केले, त्याच्यामध्ये हे चोवीस चोवीस टाकून द्या, चोवीस चोवीस आणि चोवीस यांची करा फक्त आता बेरीज. चोवीसची काय घेतो आपण खाली एक चार, हातच्या किती आहे दोन, म्हणजे किती झाले सव्वीस, सव्वीसशे सहा, हातच्याला किती दोन, दोन इकडे म्हणजे किती झाले चोवीस आणि दोन सव्वीस, सव्वीसशे सव्वीस, म्हणजे दोन हजार सहाशे चौसष्ट हे असेल तुमचं उत्तर आहे. असं ऑप्शनमध्ये दोन हजार सहाशे चौसष्ट ऑप्शन क्रमांक दोनमध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे गणित तुम्ही सॉल्व करू शकता, काही अवघड नाही, सोपं आहे. फक्त तुम्ही करायची जिद्द ठेवा, जिद्द असेल तर सर्व काही शक्य आहे, अशक्य असं या दुनियामध्ये काहीच नाही आहे. आता बघा प्रकार नंबर बारा, गोंदिया पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे. तर या गणिताला काय करायचं आहे, बा कसं सॉल्व करायचं आहे, बा काय आहे, दोन संख्यांची बेरीज किती आहे पंचवीस, वजाबाकी किती आहे तेरा, तर त्यांचा गुणाकार किती. आता काय करायचं आहे, दोन संख्यांना पंचवीस अधिक तेरा बरोबर आणि पंचवीस वजा तेरा एवढंच करायचं आहे. आता पंचवीस आणि तेरा किती होतात, किती अडोतीस, अडोतीस हे कंस आपण काढला, इथे गुणाकार असेल, मग पंचवीसमधून तेरा गेले किती होतात बारा. म्हणजे त्या संख्या सर, आता ह्या संख्या आहेत याला अजून एका संख्येने भाग जाऊ शकतो का, तर हो सर भाग जातो. तर मग काय करायचं आहे, भाग द्यायचा आहे, दोनने भाग द्या, बेसक बारा इथे बे एक बे, बे नम अठरा, म्हणजे ह्या संख्या सर एकोणीस आणि सहा आहेत, त्या संख्या आपल्याला भेटल्या बरोबर. आता या संख्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करा, बघा तुम्ही एकोणीस अधिक सहा जर केलं तर किती भेटतं पंचवीस. हो सर, दोन संख्यांची बेरीज पंचवीस येऊन राहिली. आता त्याच दोन संख्यांची वजाबाकी आपल्याला किती यायला पाहिजे, वजाबाकी यायला पाहिजे तेरा. आता एकोणीसमधून सहा गेले किती उरतात तेरा, म्हणजे त्या संख्या आता कन्फर्म तुम्हाला कळाल्या. पहिले त्या संख्या शोधणं गरजेचं आहे की जे आपण त्या संख्या शोधल्या त्या संख्या कोणत्या आहेत. तर कधी कधी तुम्हाला इथं प्रश्न विचारू शकतात, त्यांचा गुणाकार विचारला तर त्या संख्या कोणत्या असंही प्रश्न विचारू शकतात, किंवा त्याच्यातली त्या संख्येमधली मोठी संख्या कोणती, तर मोठी संख्या एकोणीस आहे, त्या संख्येमधली लहान संख्या कोणती तर सहा आहे, किंवा त्या मोठ्या संख्येचा वर्ग किती, एकोणीसचा वर्ग किती किंवा त्या लहान संख्येचा वर्ग किती, सहाचा वर्ग किती. तुम्ही असा काही प्रश्न पेपर सेटर तुम्हाला प्रश्न विचारू शकतो. आता इथे आपल्याला काय विचारलं आहे, इथे गुणाकार विचारला आहे, मग सरळ सरळ गुणाकार करायचा ना. आता सहा नम चौपन्न, चौपन्नशी चार हातच्याला पाच, सहा एक सहा, सहा आणि पाच अकरा, म्हणजे एकशे चौदा. यांचा गुणाकार येते एकशे चौदा, जे की ऑप्शन क्रमांक दोनमध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या प्रश्नाला तुम्ही सॉल्व केला असता आणि असे गणित तुम्हाला जास्तीत जास्त येतात. हा प्रश्न आलेला आहे, हे मी तुम्हाला तेच म्हणतोय की जे प्रश्न आलेले आहेत तेच तुम्हाला ओव्हरव्ह्यू करून देतोय की तुम्ही जागृत व्हा, झोपलेले असाल तर उठा आणि जागे व्हा, नाहीतर फक्त झोपेचं सोंग घेऊ नका. जर झोपेचं सोंग घेत असाल तर मग काही शक्य नाही आहे, त्या माणसाला उठवता येत नाही असं म्हणतात ना. चला ठीक आहे, चला आता बघा, आता बघा प्रकार नंबर तेरा. आता मित्रांनो हे तुम्हाला लक्षात आलं असेल की चालू काय आपलं बेरीज. बेरजेवरतीच पोलीस भरतीमध्ये सतरा प्रकारे प्रश्न तुम्हाला विचारू शकतात. मग तेरा प्रकारे, तेरा प्रकार, प्रकार नंबर तेरा चालू आहे ना, तर तेरा टाईपचे प्रश्न तुम्हाला विचारतात आणि हे तेरा टाईपचे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह झाले पाहिजे. हे प्रश्न जर तुम्हाला सॉल्व्ह झाले तर परीक्षेत तुमचा टिकाव लागतो, नाहीतर साधी साधी बेरीज शिकून काही फायदा नाही. मी तुम्हाला सांगतो की या आपल्या यूट्यूब चॅनलला विघ्नहर्ता ऑफि विघ्नहर्ता अकॅडमी ऑफिशियल हे यूट्यूब आपलं चॅनल आहे. या चॅनलवरती बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत जसं आपण हे बेरजेचे व्हिडिओ टाकले तर सर्व प्रत्येक टॉपिकचे याच प्रकारे व्हिडिओ टाकणार आहे मी. इथून पुढे कंटिन्यू दररोज एक दोन एक दोन व्हिडिओ दररोज टाकण्याचा मी प्रयत्न करतोय. म्हणजे जास्तीत जास्त जेवढे व्हिडिओ टाकता येईल तेवढं व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करतोय. फक्त त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जे विद्यार्थी गरजू आहेत त्यांना पण या व्हिडिओचा आणि या कंटेंटचा फायदा होईल. ठीक आहे, चला आता प्रकार तीस, प्रकार तेरा, प्रकार तेरामध्ये आपल्याला काय विचारलं आहे बघा, काय खालीलपैकी किती संख्यातील अंकांची बेरीज वर्गसंख्या आहे. आता बघा अंक अंक अधिक अंक मिळून बनते संख्या, म्हणजे काय आहे, समजा ही सपोज सतरा आहे, ही सतरा आहे ना, तर हा एक अंक आहे आणि हा एक अंक आहे आणि हे दोन्ही मिळून बनते ती बनते संख्या.
म्हणजे या सतरामध्ये हा एक वेगळा अंक आहे, हे का म्हणजे दोन अंक मिळून संख्या बनते, एक अंक मिळून पण संख्या बनते, म्हणजे नऊ हे अंक पण आहे आणि संख्या पण आहे, पण दोन अंक मिळून मग त्याच्यामुळे दोन अंकांची बेरीज करायची आणि बेरीज जर वर्गसंख्या असेल तर त्या किती आहेत या याच्यामध्ये, असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. तर काय करायचं आपण सरळ सरळ काउंट करायचं आहे. <coughs> बघा सात आणि एक किती होतात? आठ. आठ कशाचा वर्ग आहे का? तर नाही सर, म्हणजे हे नाही आहे. बघा सहा आणि तीन किती होतात? नऊ. नऊ कशाचा वर्ग आहे? हो सर, तीनचा वर्ग आहे ना, मग हे एक बरोबर आहे. तीन आणि एक किती? चार. चार कशाचा वर्ग आहे का सर? हो सर, दोनचा वर्ग आहे, म्हणजे हे पण आहे. नऊ आणि सात किती होतात? सोळा. सोळा कशाचा आहे का सर? चारचा आहे, हो, म्हणजे हे आहे. सात आणि सात चौदा. चौदा कशाचा आहे का सर? तर चौदा कशाचाच नाही, म्हणजे हे नाही. एक आणि शून्य आणि शून्य म्हणजे काय? एक. एक कशाचा वर्ग आहे? तर एकचा आहे सर, म्हणजे हे आहे. आता सहा आणि चार किती? दहा, बरोबर. दहा कशाचा आहे का? तर कशाचाच नाही, म्हणजे हे उत्तर नसेल. आठ आणि एक किती होतात? नऊ. नऊ कशाचा आहे का सर? तर हो, नऊ तीनचा आहे, म्हणजे हे आपलं असेल. आता चार आणि नऊ किती होतात? तेरा. तेरा कशाचा आहे का सर? का कशाचाच नाही, म्हणजे कॅन्सल. नऊ आणि शून्य म्हणजे काय असेल? नऊ. नऊ कशाचा आहे का सर? तर तीनचा आहे, म्हणजे हे तुमचं उत्तर असेल. मग याच्यामध्ये किती संख्या आहेत बघा, एक आहे, दोन आहे, तीन आहे, चार, पाच आणि सहा. सहा संख्या आहेत की याच्यामध्ये अंकांची जर बेरीज केली तर वर्गसंख्या येते. म्हणजे अशी संख्या आहेत, ह्या सहा संख्या आहेत, त्यांच्या व अंकांची जर बेरीज केली आपण तर वर्गसंख्या आपल्याला मिळतं. आणि अमरावती शहर पोलीस भरती दोन हजार एकोणीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे. आणि असे प्रश्न तुम्हाला विचारतात, एवढं सोपे प्रश्न असतात, पण काय होतं आहे आणि काय होत नाही हेच आपल्याला समजत नाही, मग तिथे आपलं कन्फ्युजन होतं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला समजलं असेल अशी मी अपेक्षा करतो. ठीक आहे, चला चला आता बघा एक्झाम्पल दुसरं बघा काय आहे. खालीलपैकी खालीलपैकी किती संख्यांतील अंकांची बेरीज वर्गसंख्या आहे? तेच तसाच प्रश्न आहे सेम. काय करायचं आपण, दोन अंकांची बेरीज करायची. बा एक आणि आठ किती होतात? नऊ. नऊ आहे का? तर तीनचा आहे सर, हो. पाच आणि चार किती होतात? नऊ. नऊ आहे, हो सर. आठ आणि एक किती होतात? नऊ, तर आहे सर. तीन आणि नऊ किती होतात? बारा. बारा कशाचा आहे का? तर नाही सर. सात आणि नऊ किती होतात? सोळा. सोळा आहे का सर? तर हो. दोन आणि दोन चार. चार कशाचा आहे का सर? हो, दोनचा आहे. नऊ आणि एक किती होतात? दहा. दहा कशाचा आहे का सर? तर नाही. दोन आणि पाच किती होतात? सात. सात कशाचा आहे का सर? तर नाही.
तीन आणि सहा नऊ, नऊ कशाचा आहे का सर? तर तीनचा आहे. सहा आणि चार किती होतात? दहा. दहा कशाचा आहे का सर? तर नाही. म्हणजे हेच प्रश्न आहे. मग या प्रश्नाला फक्त सॉल्व्ह करा. बघा आता मग एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा अशा संख्या आहेत की त्यांच्यामध्ये त्या संख्या अंकांची जर बेरीज केली तर वर्गसंख्या आपल्याला भेटते. म्हणजे नऊ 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 आहे, सोळा आहे, दोन चार आहे आणि नऊ आहे. म्हणजे सहा संख्या अशा आहेत की त्यांची बेरीज वर्गसंख्या, जर अंकांची बेरीज केली तर वर्गसंख्या येते. मित्रांनो, फक्त व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला इथेच आपण थांबू.